नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघू शकता की बीड जिल्ह्याला दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखलं जातं, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. मात्र या जिल्ह्यामध्ये अशा काही संस्था आहेत की विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत, विद्यार्थी घडवले जातात. आपण बघू शकता की ज्यावेळेस ऊसतोड कामगार आपला पोटाची खळगी भरवण्यासाठी स्थलांतर होतो, मात्र त्याच्यानंतर त्यांच्या प्रशिक्षणाची संपूर्ण जी जबाबदारी आहे ते काही जण उचलीत असतात किंवा ती जबाबदारी ते स्वीकारत असतात. मात्र अ, एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल किंवा शासनाच्या विविध भरत्या असतील, या भरत्या पूर्ण करण्यासाठी एकंदरीत पाहायला गेलं तर प्रशिक्षण महत्त्वाचं असतं किंवा त्याचं सराउंड ग्राउंडिंग महत्त्वाचं असतं किंवा ग्राउंड चांगलं पाहिजे. असं एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये एकमेव अकॅडमीमध्ये श्रीनगर नारायण करिअर अकॅडमी, रा- राज्याची धाकटी पंढरी श्रीक्षेत्र संस्था नारायणगडाच्या पायथ्याशी वसलेली अकॅडमी आहेत. या अकॅडमीचे संचालक माझ्यासोबत आहेत. अ, गास सर, सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत. काय सांगाल, काय तुमचं नेमकी प्रस्तावना आहे आणि कशी तुम्ही अकॅडमी सुरू केली, ती सुरुवातीला कशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण सुरू करण्यासाठी काय काय लागलं, सविस्तर सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम मी अकॅडमी सुरू केलेली दोन हजार सतरामध्ये केलेली. आज अ, निरंतर सात वर्ष झाले आपल्या अकॅडमीला आणि आपल्या अकॅडमीमध्ये आत्तापर्यंत अ, खूप असे विद्यार्थी घडलेत की जेणेकरून अ, ह्या अ, ग्रामीण भागामध्ये, सिटीमध्ये, शि शहरामध्ये जाऊन शिकू शकत नव्हते, परंतु आपल्या ह्या अ, खर्चामुळं असेल आणि ग्रामीण भागाच्या काही अ, अडचणीमुळं आपण एक एक न- नारायणगडाच्या पायथ्याशी आपण ही अकॅडमी ओपन केलेली आहे आणि एक निरंतर सात वर्षापासून आपण एक फिजिकल आणि अ, लेखीची तयारी करून घेत आहोत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
आपला दिनचर्या असा असतो, सकाळी साडेपाच वाजता आपली फिजिकल सुरू होतं.
हम्म.
अ, त्यानंतर नाश्ता असतो दुपारी. ना नाश्ता झाल्याच्या नंतर अ, सक संध्याकाळी अ, परत फिजिकल असतं.
हम्म.
त्याच्या मध्यंतरामध्ये अ, आपण लेखीची तयारी करून घेत असतो दिवसभर.
हम्म, हम्म. नेमकी एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो अशा अकॅडमी आम्ही आणखी बघितलेल्या आहेत, मात्र त्या शहराच्या ठिकाणी असतात. तुम्ही ग्रामीण भागामध्ये अकॅडमी सुरू करण्याचं उद्दिष्ट काय आहे? तुम्ही एक अ, माजी सैनिक आहात, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. काय नेमकं याच्या मागचं पाठीमागचं वास्तव काय आहे?
ह्याच वास्तव फक्त हेच की आपल्या ग्रामीण भागातले मुलं शहरामध्ये जाऊन तिथला खर्चा नाही उचलू शकत.
हम्म. हम्म. हम्म.
आपण कमी फीसमध्ये मंथली फक्त पाच हजार रुपयामध्ये त्यांना आपण जेवण देतो.
हम्म.
जेवणासहित, राहण्यासहित, लेखीच्या तयारीसहित, फिजिकल सहित सर्व फक्त आणि फक्त पाच हजार रुपये आपण मंथली त्यांच्याकडनं घेतो आणि त्यांना भरतीच्या लायक करतो फिजिकलमध्ये आणि लेखीमध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे आमची एक खास अ, ह्या उद्दिष्ट आहे आमच्या संस्थेचं.
हम्म, हम्म. नक्कीच पाहायला गेलं तर आता तुम्ही किती वर्षे पूर्ण झालेले त्या अकॅडमीला सुरुवात करून? एकंदरीत पाहायला गेलं तर मध्यंतरीचा काळ काही कोरोनाचा काळ देखील गेलेला आहे, संघर्ष देखील करावा लागलेला आहे, ग्रामीण भाग आहे. कसं तुम्हाला प्रतिसाद मिळतोय? किती विद्यार्थी आजपर्यंत तुमच्यातून घडून गेलेले आहेत? किती विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे? काय नेमकी गोष्टी सांगा सविस्तर.
आमच्या ह्या संस्थेमध्ये ह्या सात वर्षामध्ये कम अ, ह्या वर्षी या सात वर्षामध्ये दोन दोनशे ते अडीचशे मुलं अ, कामयाब झालेले आहेत आतापर्यंत.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि अशी हीच आम्हाला त्यांची दुवा आहे.
हम्म.
आणि त्या त्यांच्याकडनं जी फीस आहे आमची, आम्ही अशी की हीच ठेवलेली की बुवा की जेणेकरून त्यांना तो खर्च उचलावा, उचलता यावा.
हम्म. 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 हम्म.
आपल्या ग्रामीण भागामध्ये त्या असं असे काही मुलं असतात की अ, ती फीस पाच हजार रुपये सुद्धा देऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्याकडे त्या दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे पाहून या जे नाही देऊ शकत अशा मुलांना पण आम्ही अ, कमी फीसमध्ये, त्या पाचपेक्षा सुद्धा कमीमध्ये, आणि ज्याच्याकडे असे काही काही मुलं आहेत की आम्ही महिना महिना फ्री त्यांना अ, प्रशिक्षण दिलेलं, अशी बी काही मुलं आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही ह्या अ, सात वर्षामध्ये दोन ते अडीचशे मुलं, दोनशे ते अडीचशे मुलं आम्ही कामयाब करून पाठवले.
हम्म. नाही, किती मुलं यामधून तुम्ही सर्व्हिसला लावलेले आहेत? किती मुलं आज जॉब करतात?
अ, दोनशे मुलं जॉब करतात आपल्याकडे.
जॉब जॉब करणारे दोनशे मुलं आणि प्रशिक्षण घेऊन गेलेले मुलं?
हो. प्रशिक्षण घेऊन गेले कमसे कम दोन अडीच हजार तास, अडीच हजाराच्या पुढे गेले असतील प्रशिक्षण घेऊन गेलेले.
हम्म. काय एकंदरीत बघितलं गेलं तर नगर नारायण अकॅडमीचा दिनचर्या काय असतो?
हा, सकाळ सकाळचं आमचं साडेपाच वाजता फिजिकल सुरू होतं.
हम्म, हम्म, हम्म.
अ, आठ साडेआठ वाजता त्यांचा नाश्ता असतो. अ, दहा साडेदहाच्या दरम्यान त्यांची लेखीचे क्लास सुरू होतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुपारी एक ते दीड वाजता त्यांचं जेवण असतं.
हम्म.
संध्याकाळी साडेचार पाच वाजता परत त्यांचे गेम्स असतात, जसे की आता पाहता तुम्ही व्हॉलीबॉल असतो, हँडबॉल असतो, रिले रिले असतो, असे विविध प्रकारचे गेम गेम्स असतात.
हम्म. हम्म.
त्यानंतर पी टी असते एक घंटा संध्याकाळी अ, सहा ते सातच्या दरम्यान, आणि त्यांना साडेसात आठ वाजता परत जेवण असतं संध्याकाळचं.
हम्म.
आणि जेवण झाल्याच्या नंतर दहा वाजेपर्यंत अभ्यास करतात, दहा वाजता रेस्ट, बस इथपर्यंतचा त्यांचा दिनचर्या असतो.
हम्म. नक्कीच पाहायला गेलं तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की ग्रामीण भाग आहे, खेडे भाग आहे, मात्र संपूर्ण घडत असताना आज तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत, त्यांचं प्रशिक्षण कसं असतंय, काय काय तुम्ही त्यांना शिकवताय आणि आणखी याच्याकडे वळण्यासाठी तुमची काय आव्हान असणार आहे? किंवा आपण बघू शकतो की ग्रामीण भाग आहे, एकीकडे बघितलं जातं की ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, दुष्काळी जिल्हा आहे, मात्र तुम्ही सांगताय की दोनशे विद्यार्थी इथून घडून जाऊन ते जॉबला लागलेले आहेत.
हम्म, हम्म.
चांगली गोष्ट आहे, तुम्हाला शुभेच्छा आहेत आमच्या.
हम्म, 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 हम्म.
मात्र ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय शिकवतात त्यांना, कशा पद्धतीने शिकवतात आणि संपूर्ण तुमचं श- शिकण्याची पद्धती आहे, प्रशिक्षणाची पद्धत आहे, कशा पद्धतीने आहे?
सर्वप्रथम आपल्या इथे येणारे मुलं सर्व ग्रामीण भागातले असतात.
हम्म. हम्म.
अ, त्यांचं फिजिकली नॉर्मली ठीकठाक असतं, परंतु काही मुलांना फिजिकल आणि भरती व्हायचं असतं, पण भरती व्हायचं तर त्यामध्ये काय इव्हेंट असतात हे माहिती नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, इव्हेंट माहिती असेल तर त्याचा टायमिंग काय असतो, त्याचे मार्क काय असतात हे माहिती नसतं.
हम्म.
तर त्या मुलाला सर्वप्रथम पोलीस भरती करायची असली तर तिथं काय इव्हेंट असतात, आर्मी भरायची आर्मी भरती करायची असली तर काय इव्हेंट असतात, परत तो
हम्म. हम्म.
स्टाफ सिलेक्शन असेल तर तिथं काय इव्हेंट असतात, हे असे त्यांना म, ज्ञात केलं जातं की हा म, आर्मीला हे इव्हेंट आहेत आणि हा टाइम आहे आणि हा इतके एवढे एवढे मार्क आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तशीच ते फिजिकलच्या बाबतीत हे अ, सर्वप्रथम त्यांना हे म, ज्ञात केलं जातं आणि त्यानंतर जे लेखी परीक्षा, लेखी परीक्षेची बी त्यांना आर्मीची लेखी परीक्षेची थोडीशी सिलेबस वेगळा असतो, स्टाफ सिलेक्शनचा थोडा वेगळा असतो आणि पोलीस भरतीचा थोडा वेगळा असतो.
हम्म. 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 हम्म.
याच्याबद्दल बी त्यांचे वेगळे वेगळे क्लासेस घेतलेले जातात प्रत्येक विषयाचे.
हम्म. हम्म. नक्कीच पाहायला गेलं तर आपण बघू शकता किंवा नगद नारायण करिअर अकॅडमीमधून अ, विद्यार्थी घडून गेलेले आहेत. संपूर्ण तुम्ही शिक्षण देताय, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था कशी असते, एकंदरीत पाहायला गेलं तर आज आज रोजी तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत आणि त्यांचं प्रशिक्षण कसं आहे?
आज रोजी आपल्याकडे अ, विद्यार्थी अ, पन्नास ते साठ असतात, आहेत आहेत आणि सकाळचा नाश्ता त्यांचा कधी पोहे असतात, कधी उपमा असतो, कधी शिरा असतो, कधी परोठे असतात, कधी भुजी पा पुरी भाजी असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अशा प्रकारे त्यांचे विविध प्रकारची नाश्ताची सुविधा असते.
हम्म, हम्म. हम्म.
दुपारचं जेवण मग डाळ असते किंवा सुकी भाजी असते, भात असतो, भाकरी असतात किंवा पोळी असते.
हम्म.
अशा प्रकारे संध्याकाळचं पण.
नक्कीच पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये ही अकॅडमी आहे, कशी चालवताय, काय तुम्हाला संघर्ष करावा लागतोय, काय आव्हान असणार आहे तुमचे, आणखी शेतकरी असतील किंवा पालकांना काय आव्हान असणार आहे तुमची?
आम्हाला ह्या जागेवर थोडंसं हा पाण्याचा प्रॉब्लेम होतो उन्हाळ्यामध्ये आणि तो अ, आपल्या नगदनारायण महाराजाच्या कृपेने आम्हाला ते एक जे जे काय थोडं पाणी आहे बोरला, ते पाण्याचे अ, कमी पडलं तर आम्ही पाण्याचे टँकर वगैरे मागून त्यांची अ, पूर्ण करतो, त्यांची जी अ, पाण्याची पिण्याची सुविधा असेल, आंघोळ करण्याची असेल.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
आणि ग्रामीण भागातल्या मुलांना का पालकांना मी अजून बी हे हे एक आवाहन करतो की बाबा आपण जर तुम्हाला खरंच घडायचं असेल तर आपण अ, नगदनारायण करिअर अकॅडमी ह्या इथे एक एक वेळेस येऊन भेट द्या आणि इथली सुविधा पहा आणि ज्यांना मुलांना घडायचं असेल त्यांनी अवश्य एक वेळेस आलंच पाहिजे आणि येऊन गेलं पाहिजे, एक वेळेस त्यांनी भेट देऊन गेलं पाहिजे.
हम्म. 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 नक्कीच पाहायला गेलं तर या संस्थेच्या पाठीमागचे उद्दिष्ट काय आहेत, धोरणं काय आहेत, हे तुम्ही संस्था सुरू ठेवताय. आज बघू शकतो की ग्रामीण भाग आहे, सपोर्ट कसा मिळतो नेमकी तुम्हाला एकंदरीत?
उद्देश आमचा हा आहे, ग्रामीण भागामध्ये आपला जो अ, ऊसतोड जिल्हा कामगार म्हणून अ, ओळखला जातो, तर इथली फक्त आणि फक्त आमचं उद्दिष्ट हेच आहे की इथली एक भूकमरी म्हणा, प्रत्येक अ, अं, घरामधला एक तरी विद्यार्थी सर्व्हिसला लागावा, आमचं हे मेन उद्दिष्ट आहे आणि त्याकरिता आम्ही अ, संघर्ष करत आहोत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 नक्कीच पाहायला गेलं तर आता पालकांना तुमचं काय आव्हान असणार आहे वळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान असणार आहे? आपण बघू शकतो की परिसरामध्ये एकही अशी अकॅडमी नाही, परिसरामध्ये म्हणण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये अकॅडमी नाही किंवा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी किंवा घडवण्यासाठी प्रशिक्षणासाठी तुम्ही एकदम अल्पशा दरामध्ये इथे तुम्ही ऍडमिशन देताय, काय आव्हान असणार आहे तुमची?
पालकांना पहिली बात तर अ, कसं असतं की अं, त्या मुलांना आवड असेल असली पाहिजे पहिली बात.
हम्म. हम्म. हम्म.
पालकांना आवड असून काही उपयोग नसतो, कारण त्या विद्यार्थ्यांना कुठंतरी कळकळीचं एक अ, अं, हे पाहिजे, आग लागलेली पाहिजे की बाबा हा मला एक भरती व्हायचंय.
हम्म. हम्म.
पालकांची किती जरी इच्छा असेल तर याच्यामध्ये सक्सेस नाही.
हम्म.
ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त विद्यार्थी, आणि तो विद्यार्थी जर अ, त्याच्यामध्ये असेल की हा येस मला भरती व्हायचं आहे, त्याच्या पुढं ध्येय असेल की मला भरती व्हायचं आहे, तो सहा महिने ते एका वर्षाच्या आतमध्ये तो पूर्ण तयारी करू शकतो करू शकतो लेखीची आणि फिजिकलची.
नक्कीच पाहायला गेले तर अ, श्री नगर नारायण अकादमीचे हे अ, संचालक होते विठ्ठलजी गात. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर एखाद्या गोष्टीला जर सुरुवात केली, ते रोपटं जरी छोटं असलं आणि त्याला वाढवण्यासाठी जे कष्ट घ्यावे लागतात ते त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. छोट्याशा रोपट्याचं त्यांनी आता वटवृक्षामध्ये रूपांतर केलेलं आहे. असं जरी असलं तर त्याच्या पाठीमागचा जे संघर्ष आहे त्यांनी संपूर्ण सांगितलेला आहे. मी आणखी तिथले जे काही विद्यार्थी आहेत, आपण पाहू शकता की ग्राउंडवरती त्यांचं प्रशिक्षण चालू आहे. त्या विद्यार्थ्यांकडे मी जाणार आहे, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत कसं तुमचे सराउंडिंग करून घेतात, ग्राउंड कसं करून घेतात, हे संपूर्ण मी आता सध्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. पॉज कर एक मिनिट.